संग्राम, किती क्रांतिकारकांची बलिदाने, किती मोठा संघर्ष, किती मोठा इतिहास, हे सारे कशासाठी? तर महान भारताच्या अखंडत्वासाठी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या बालमित्रांनो, आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. सर्वात प्रथम सर्वांना मी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मराठवाड्याला मुक्त करण्यासाठी बलिदान दिलेल्या हुतात्म्यांना वंदन करून मी भाषणाला सुरुवात करतो. कधी संपेल माझी गुलामगिरी, कधी संपेल माझ्यावरील अन्याय, कधी संपेल माझे पारतंत्र्य, यासारखे असंख्य प्रश्न माझ्या मराठवाड्यातील जनता नियतीला विचारत होती. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु तेव्हा संपूर्ण भारत स्वातंत्र्य झाला नाही. उषाकाल होता होता काळ रात्र झाली, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली. जेव्हा स्वातंत्र्याचे मांगल्य गीत गात होता भारत, तेव्हा स्वातंत्र्याचे चटके सोसत होती मराठवाड्यातील भूमी. हैदराबाद व मराठवाड्यातील लोकांचे स्वातंत्र्याचे स्वप्न अधुरे राहिल्याने पुन्हा प्रयत्न करावे लागणार होते. सर्वांच्या एकीने, एक विचाराने आणि एक दिलाने सुरू झाला मराठवाडा मुक्ती संग्राम. स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण हैदराबाद संस्थानात मुक्ती संग्राम सुरू झाला. या संग्रामाचा वेग आणि प्रभाव इतका जबरदस्त होता की अवघ्या काही दिवसात गावागावात वणवा पेटला. आपल्या भारत देशाच्या स्वातंत्र्य पर्वामधील सर्वात मोठा आणि प्रभावी पर्व मराठवाडा मुक्ती संग्राम सुरू झाला. हे लक्षात येताच निजामा हे लक्षात येताच निजामाने आणि त्याचा सेनापती काझीम रझवी याने जनतेवर अमानुष अत्याचार आणखीन वाढवले, लोकांना त्रस्त केले. रजाकार नावाच्या दहशतवादी संघटनेच्या दहशतवादाखाली संपूर्ण मराठवाडा भरडत होता मराठवाडा भरडत होता. गोविंदराव पानसरे हे या संग्रामातील पहिले हुतात्मा, पण मराठवाड्यातील क्रांतिकारकांनी त्यांचे बलिदान वाया जाऊ दिले नाही वाया जाऊ दिले नाही. एकीकडे जुलमी निजाम संस्थान हे वेगळे राष्ट्र करण्याचे स्वप्न बघत होता, तर मराठवाड्यातील जनता भारत देशाचा भाग होण्याचे स्वप्न बघत होती. निजामाचे स्वप्न उद्ध्वस्त करण्यासाठी संपूर्ण मराठवाडा एक झाला. निजामाला शरण आणण्यासाठी भारत प्रशासनाने तेरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाविरुद्ध लष्करी मोहीम सुरू केली. त्यावेळेचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी पोलीस कारवाई सुरू केली. तिचे नाव होते ऑपरेशन पोलो. अवघ्या पाच दिवसात म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजामाचा अंत केला. निजामाला संस्थानातून हद्दपार केले. मराठवाडा मुक्ती संग्राम यशस्वी झाला. मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणून सतरा सप्टेंबर हा दिवस आपण दरवर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करतो. भारत देशाच्या अधुऱ्या स्वातंत्र्याला पूर्णत्व प्राप्त झाले. मराठवाडा स्वातंत्र्य भारत देशाचा एक भाग झाला. शेवटी जाता जाता इतकेच म्हणेल, झेलल्या छातीवर गोळ्या त्या वीरांसाठी, दिला पोटाचा गोळा त्या मराठवाड्यासाठी, पुसला कुंकुवाचा टिळा त्या सौभाग्यासाठी, निखळले डोईचे छत्र त्या पुत्रासाठी. कोटी कोटी प्रणाम बलिदान करणाऱ्या त्या वीरांसाठी. धन्यवाद.
बहुत ही.